चौथा. आता उलट जायचं आपण. याच्या आधी आपला टॉपिक झालता समास, माहिती आहे का? समास झालता ना? समास कसा ओळखायचा आपण? समास म्हणजे काय? विग्रह करतो किंवा दोन शब्द एकत्र येणे आणि दोन शब्द विभागणे, त्याला काय बोलतात? विग्रह. मग समास ओळखतो आपण, कसा ओळखतो? समासाचे प्रकार किती सांगा त्यांना? चार का तीन? तीन आहे. लात घाली, ट्री डायग्राम करा घेतली. पहिला कोणता? अव्ययभाव. दुसरा, तिसरा, चौथा. समास समजले? ओळखता येतात ना? आता तिथे खाली बघा प्रश्न आहेत बघा, उदाहरण आहेत बघा. सामासिक शब्दाच्या खाली देवघर असं काहीतरी असेल. अरे उदाहरण आहे ना, सामाजिक शब्दाखाली अशी दोन उदाहरणं दिलेत बघा. काय दिले? पहिलं काय? देवघर. देवघर आहे का? देवघर आणि दारो दार. आता दोन दोन घेऊ. इकडे बघा, देवघर विग्रह करताना पहिले मी काय सांगितलं? काय करायचं? समास करताना पहिले काय करायचं? फोड करायची. करा पहिले देवघर विग्रह करायला देवाचे घर. विभक्ती आपले हे कोणतं समास कोणता आला मग? देवाचे घर. विभक्ती पण कोणता?